माणगाव येथील संगमेश्वर मंदिरात महाशिवरात्री भक्तिभावाने साजरी. माणगाव नगरपंचायत हद्दीतील जुने माणगाव येथील माणगावकरांचे श्रद्धास्थान असलेल्या संगमेश्वर मंदिरात दरवर्षीप्रमाणे यावर्षीही बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्री भक्तिभावाने साजरी करण्यात आली. यावेळी आलेल्या सर्व भक्तगण भाविकांचे मंदिर ठिकाणी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष संजय अण्णा साबळे, ट्रस्टी महादेव कनोजे, विजय शेठ मेथा, उमेश शेठ मेथा, वैभव साबळे, नगरसेवक दिनेश रातवडकर, सचिन गोरेगावकर, संगमेश्वर नगर ग्रामस्थ दीपक म्हशीळकर, रतन घुले, शैलेश पारखे, दिलीप पारखे आदींसह संगमेश्वर नगर ग्रामस्थ यांनी स्वागत केले. माणगाव येथील संगमेश्वर मंदिरात दरवर्षीप्रमाणे यावर्षीही महाशिवरात्री भक्तिभावाने साजरी करण्यात आली. पहाटे चार ते सहा वाजता अभिषेक झाल्यावर भक्तगण दिवसभर मंदिरात दर्शनासाठी येत होते. सायंकाळी मंदिरात महाआरती घेण्यात आली. या त्यावेळी मोठ्या संख्येने मंदिरात भाविक उपस्थित होते. संपूर्ण मंदिर परिसरात भक्तिमय वातावरणात जाणवत होते. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रसाद खरे, सचिन गोरेगावकर, महेंद्र दळवी, जितेंद्र जाधव यांनी उत्तम अशी सजावट केली होती. तर ओंकार भजनी मंडळ खांदाड, अनिरुद्ध उपासना केंद्र माणगाव, राष्ट्रसेविका समिती रायगड जिल्हा शाखा माणगाव, संगमेश्वर नगर ग्रामस्थ यांनी सेवेकरी म्हणून काम पाहिले. हा महाशिवरात्री उत्सव साजरा करण्यासाठी पोलीस अधिकारी व कर्मचारी यांचेही विशेष सहकार्य लाभले.